Good morning, everyone. My name is Shreshtha Anil Wahak. Today is speech. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंह गर्जना करून इंग्रजांना हादरून सोडणारे थोर देशभक्त म्हणजे लोकमान्य टिळक. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, लेखक लोकमान्य टिळक यांची यशोगाथा सांगण्यात उभी आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर होते व ते आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक लहानपणापासूनच अत्यंत हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. 1877मध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये पदवी मिळवली. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. लोकांनी एकत्र यावे म्हणून त्यांनी सार्वजनिक गणेश उत्सव व शिवजयंती उत्सव सुरू केली. टिळकांनी तुरुंगात असताना मंदालेच्या तुरुंगात गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. इंग्रजांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक असे म्हणले. 1 ऑगस्ट 1920 रोजी या महान नेत्याचे निधन झाले. अशा थोर नेत्याला माझा कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.